जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडत आहेत. तर यावेळी आपल्याला आपलं मतदान करत असताना आपलं मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही हे देखील बघणं तितकंच गरजेचं असतं. त्याच पद्धतीने जर आपल्याला आपलं मतदान यादीमध्ये नाव आहे हे जर कळालेलं असेल तर आपलं मतदान नेमकं कोणत्या सेंटरवरती राहील याची देखील माहिती तुम्हाला असणं गरजेचं असतं. यामुळे आजचा हा संपूर्ण व्हिडिओ एकदा बघितला तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने घरी बसून देखील तुमचं मतदान नेमकं कोणत्या सेंटरवरती आहे याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुमचं मतदान यादीमध्ये कोणत्या क्रमांकावर तुमचं नाव आहे हे देखील तुम्ही बघू शकतात. त्यासाठी तुमच्याजवळ तुमचं मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. मतदान कार्ड जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही आरामात घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने तुमच्या संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी चेक करू शकतात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी तुम्ही मोबाईलने किंवा पी सी लॅपटॉपने ज्याने चेक करत असणार त्या ठिकाणी गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येतात. आता या पेजवर आल्यानंतर सर्च इन इलेक्टोरल या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही सर्च इन इलेक्टोरल या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता ज्यावेळेस तुम्ही पुढच्या पेजवरती जातात त्यावेळेस तुम्हाला तीन ऑप्शन देण्यात आलेले असतात. एक इपिक नंबर, त्याच्यानंतर विवरण आणि नंतर मोबाईल नंबर. तुम्ही तिघांपैकी कुठल्याही एका माध्यमातून तुमचं जे काही मतदानाची यादी आहे तर ती सर्च करू शकतात. या ठिकाणी आपण इपिक नंबर जो काही आपला मतदान कार्ड नंबर असतो त्याच्या सहाय्याने आपण या ठिकाणी सर्च करू. तुम्हाला भाषा निवडण्याचा देखील पर्याय देण्यात आलेला आहे. तुम्ही भाषा या ठिकाणी निवडू शकतात किंवा तुम्ही डायरेक्टली तुमचा मतदान कार्डचा नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर जो काही कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी दिसतोय तो तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. जर समजा तुम्हाला तुमचा इपिक नंबर म्हणजे मतदानाचा कार्ड नंबर माहीत नसेल तर तुम्ही मोबाईल नंबरच्या सहाय्याने देखील त्या ठिकाणी सर्च करू शकतात. आता कॅप्चा कोड टाकल्यानंतर सर्च केल्यावर तुमच्यासमोर अशा पद्धतीची माहिती ओपन होते. याच्यामध्ये तुमचा मतदान नंब कार्ड नंबर, त्याच्यानंतर तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचं मतदानाचा यादीमधील क्रमांक, तसेच तुमचं मतदान ज्या सेंटरवर आहे ते सेंटर हे दिसू शकतं. त्याच्यानंतर ॲक्शन बटनच्या खाली जो काही व्ह्यू डिटेल्स आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. याच्यामध्ये तुमचे संपूर्ण डिटेल्स शो होत असतात. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा तुम्ही ते प्रिंट देखील करून घेऊ शकतात. यामुळे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मतदानाला जाणार त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या इतर मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.